मित्रांनो नमस्कार. आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस आपल्या धरणे आंदोलन उपोषणाचा आजचा हा नववा दिवस आहे. या ठिकाणी मी गेल्या बावीस तारखेपासून आझाद मैदानावर धरणे आंदोलन उपोषण करत आहे, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी आणखीही भेटीसाठी वेळ दिलेला नाही. पोलीस पेंडॉल आझाद मैदान येथून मला त्यांच्यामार्फत इतर मंत्र्यांशी चर्चा करावं असं आव्हान येत आहे, परंतु इतर मंत्र्यांशी चर्चा करून काही उपयोग होणार नाही. आपली मूळ मागणी एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा तो पण सेवा ज्येष्ठतेनुसार मिळाला पाहिजे, मागील फरकासहित प्रलंबित मागण्यांची, आर्थिक मागण्यांची तात्काळ पूर्तता करण्यात यावी, एस टीचं खाजगीकरण थांबवून विलिनीकरण करावं, यासाठी फक्त माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबतच चर्चा होणं अभिप्राय आहे. परंतु आणखीही मुख्यमंत्री साहेब यांनी दखल घेतलेली नाही. त्यासाठी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या एकजुटीची परत एकदा गरज आहे. तुम्ही आझाद मैदानावर जर आलात तर लवकर चर्चा आपली मुख्यमंत्री साहेबांसोबत होईल आणि वेळ लावला तर आणखी थोडा वेळ लागेल पुढे. तर त्यामुळं आपल्याला कुठंतरी समजा वेगळा थोडा विचार करावा लागणार आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रभरातील एस टी कर्मचाऱ्यांनी आझाद मैदानावर या असं मी आव्हान वेळोवेळी केलेलं आहे. मित्रांनो, दिनांक पाच फेब्रुवारी रोजी आपण या ठिकाणी मुंबईमध्ये मराठा पत्रकार भवन येथे लाईव्ह पत्रकार परिषद घेण्याचं आयोजन केलेलं आहे. या दिवशी तरी किमान महाराष्ट्रभरातून हजारी कर्मचारी तर प्रत्येक डेपोले दोन तीन दोन तीन जरी कर्मचारी आले तरी खूप मोठी उपलब्धी होईल. आणि या ठिकाणी फक्त एका दिवसासाठी या आपण वेगवेगळ्या वृत्तवाहिन्या, न्यूज चॅनल जे आहेत, समजा इथे मी माझा एटी न्यू न्यूज लोकमत, परत शि शिवशाही लो न्यूज, ह्या सर्व मीडिया न्यूजला पण त्या ठिकाणी विचारणा केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा एक चांगल्या पद्धतीने आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळं पाच तारखेला आपण लाईव्ह पत्रकार परिषद घेऊन एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या, एस टी कर्मचाऱ्यांचा संप आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा कोणी कसा वापर केला याचा उलगडा त्या दिवशी करणार आहोत आपण मित्रांनो. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये गेल्या अडीच वर्षापूर्वी सहा महिन्याचा संप झाला. त्या संपामध्ये एकशे चोवीस कर्मचारी बांधवांनी आत्महत्या केल्या. सहा महिने त्याग, परिश्रम, पराकाष्ठा केली, ते मी विसरलेलो नाही. त्यामुळं मी या इथं आझाद मैदानात बसलेलो आहे. आणि दिनांक एकतीस जानेवारी रोजी आपण महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त तसेच महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे साहेब यांना जर एस टी कर्मचाऱ्यांना लोकसभेची आचारसंहिता पडायच्या अगोदर जर वेतन आयोग लागू नाही झाला तर आम्ही समस्त सम संघटनाविरत एस टी कर्मचारी मतदानावर सामूहिक बहिष्कार टाकतील असं आपण पत्र दिलेलं आहे. परत सोळा फेब्रुवारीला सुद्धा एक त्याच बाबतीमध्ये मुख्य निवडणूक आयोग अधिकारी आणि आयुक्त यांना त्या ठिकाणी आपण पत्र दिलेलं आहे, स्मरणपत्र निवेदन. आणि हे स्मरणपत्र निवेदन आपण त्या लाईव्ह पत्रकार परिषदेमध्ये दाखवायचं आणि येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला ह्या चार पाच दिवसामध्ये हे विध लोकसभेचं आचारसंहिता लागायच्या अगोदर जर वेतन आयोग आम्हाला महाराष्ट्र शासनानं अध्यादेश काढून जर जाहीर नाही केला तर विधान लो आपलं लोकसभा जी होणार आहे दोन हजार चोवीसची पंचवार्षिक, यावर समस्त एस टी कर्मचारी बहिष्कार टाकतील अशा आशयाचा आपण त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन किमान एक दोन दिवस तरी बातमी आपली सकाळ संध्याकाळ लावावी असं नियोजन करायला लागलो. त्यामुळे तुमच्या सर्वांच्या एकजुटीची गरज आहे. बघा पटतंय का, काहीतरी करायला हवंय. कसं आहे, सरळ हातानं सरळ बोटानं ज्यावेळेस तूप निघत नसतं त्यावेळेस बोट वाकडं करावं लागते मित्रांनो. त्यासाठी तुम्ही सर्वांनी किमान डेपोतून दोन तीन दोन तीन कर्मचारी पाच तारखेला तर या, जेवढे ऑफ आहेत तेवढे जरी आले तर खूप गोष्ट होईल. कुणी रजा घेऊ नका, कुणी ॲबसेंट राहू नका. ह्याच्या पलीकडे मी तुम्हाला काय मित्रांनो हे आणखी हे करू मार्गदर्शन, किमान ऑफ दिवशी तरी तुम्ही या. आणि ज्या लोकांना सुट्टी घेऊन येणं होते, समजा पत्रकार परिषद आपल्याला पाच तारखेला पाच तारखेला घ्यायची मार्चच्या, आणि बुधवारी सहा तारखेला कॅबिनेट राहते, त्या कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री साहेबांना आपल्यासोबत चर्चा करावीच लागणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी आपण भाग पाडायचा आहे, कारण की एवढी मोठी बातमी एस टी कर्मचाऱ्यांचा निव म लोकसभा निवडणूकच्या मतदानावर सामूहिक बहिष्कार म्हटल्यानंतर ही बातमी सगळीकडे पसरणार आहे जनमानसामध्ये. त्याच लाईव्ह पत्रकार परिषदेतून एस टीचं खाजगीकरण प्रवाशांसाठी आणि महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी जनतेसाठी किती धोकादायक आहे हे सुद्धा आपण त्या ठिकाणी वास्तवता मांडणार आहोत. त्यामुळं सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं पाच तारखेला तरी किमान एक दिवस तरी या मित्रांनो, हात पाय जोडून तुम्हाला विनंती करतोय मी, त्या दिवशी तुम्ही या आणि आपल्या व्यथा आपल्या जनता मायबापापर्यंत गेल्याशिवाय आपल्याला कुणी न्याय देणार नाही. कारण की त्यांनाही आपल्या बाबतीत काय निगेटिव्ह गोष्टी घडल्यात, अन्याय कसा झाला हे त्यांना सुद्धा सांगणं गरजेचं आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील जनतेला असं वाटतं की एस टी कर्मचाऱ्यांना सात एप्रिल दोन हजार सात एप्रिल दोन हजार बावीसला वेतन आयोग मिळाला, मग हे कशासाठी लढतायत? आता परवा एक संघटना या आमच्या शेजारी बसली होती, जे हक्काची महागाई भत्ता आपल्याला सहा महिन्या वेळेस भेटतोय तोच महागाई भत्ता मिळवून दिला म्हणून आगळ आगडोंब करायला लागलेत, ढोल वाजवायला लागलेत. अहो ते मिळणारच आहे आम्हाला. ज्या गोष्टी मिळणार मिळत नाहीत, ज्या गोष्टीसाठी एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी बलिदान केलं, ज्या एक ज्या गोष्टीसाठी वेतन आयोगासाठी विलिनीकरणासाठी सहा महिन्याचा त्याग केली, पराकाष्ठा केली, ह्या गोष्टी तुम्ही मिळवून द्या, त्यावेळेस तुम्हाला आम्ही मानू. ह्या संघटना फक्त एस टी कर्मचाऱ्यांच्या दिशाभूल करायला लागलेल्या आहेत असं चित्र स्पष्ट झालेलं आहे. जी गोष्ट मिळालीच नाही ती गोष्ट मिळाली म्हणून तुमची दिशाभूल करण्याचं काम या संघटना करत आहेत. त्यामुळं सर्वांनी परत एकदा संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांची एकजूट बांधून आपण त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, आज आपल्या धरणे आंदोलन उपोषणाचा नववा दिवस आहे. एक सांगतो तुम्हाला, एस टीमध्ये तर मी माझंही नाही करणार तुम्हाला, परंतु माझ्यासारखा प्रामाणिक माणूस आहे त्याचा फायदा करून घ्या. तुम्हाला मोजके माणसं आहेत, तुम्हाला मी नाही जास्त बोलणार, तुम्ही समजून घ्या. तुम्ही मी बोलते म्हणून नाही, अडीच वर्षापासूनचा माझा त्याग, मी दिलेला वेळ, मी कुठल्या कुठल्या भूमिका बजावल्या नाहीत मित्रांनो, हर एक भूमिका बजावली मित्रांनो, मी सगळे गुण मी अंगीकारले तुमच्यामुळं. मग तुम्ही का मागं पडताय? आता तोंडाशी आलेला घास आहे असा सोडू नका. आणि किमान पाच तारखेला तर या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.